नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं Vibha's Mejwaniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आता शाळा चालू झाल्या की मुलांना डब्यामध्ये रोज रोज नवीन काय देऊ हा प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो आणि डब्यामध्ये नेहमी काहीतरी पौष्टिक असावं असं आपल्याला वाटत असतं. तर आज आपण मुलांना डब्यामध्ये रोज ही पौष्टिक वडी म्हणजे सुखडी दिली तर मुलांची इम्युनिटी पॉवर वाढेल, बौद्धिक क्षमता वाढण्यास मदत होईल, शिवाय मुलं तंदुरुस्त राहतील. तर सर्वात आधी आपण मिक्सिंग जारमध्ये अर्धी वाटी बदाम घेऊयात, अर्धी वाटी काजू घेऊया. हाडं मजबूत राहण्यासाठी अर्धी वाटी डिंक घ्यायचा आहे. आता ह्यांची छान पावडर बनवून घ्यायची. तर हे बघा, ह्यांची छान अशी पावडर बनवून घेतली आहे. अगदी पीठ झालं नाही तरी चालेल, पण थोडं बारीक झालं पाहिजे. आता खोलगट पॅनमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपलं नेहमीचं जे चपातीचं पीठ असतं तेच घेतलंय. त्याच सेम वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. आता पीठ तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शक्यतो फास्ट गॅसवरती भाजायचं नाहीये. जेवढं आपण मंद आचेवरती भाजू तेवढी सुकडीला चव खूप छान येईल. तर हे बघा, गव्हाच्या पिठाला छान बदामी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूटची जी पावडर तयार केली आहे ती घ्यायची आहे. अर्धा ते पाऊण वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी नारळाची रेडीमेड पावडर मिळते, जिला आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणतो, ती सुद्धा घेऊ शकता. पण रेडीमेड नारळाच्या पावडरपेक्षा घरचं किसलेलं सुकं खोबरं शरीराला भरपूर चांगले गुणधर्म देतं. आता ही पावडर आणि हे सुकं खोबरं सुद्धा साधारण दोन ते तीन मिनिटे गव्हाच्या पिठासोबत छान भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स आणि सुकं खोबरं भाजून झाल्यावर ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घेऊया. वेलची पावडर सुद्धा ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडर मिक्स केल्यावर गॅस बंद करायचा आणि हे प्लॅटफॉर्मवरती घ्यायचं. गॅसवरून बाजूला केल्यावर हे मिश्रण हळूहळू घट्ट होत जातं. ह्यामध्ये लगेच एक वाटी गूळ ॲड करायचा. गूळ इथे मी किसून घेतलाय. तुम्ही सेंद्रिय गुळाची पावडर मिळते ती सुद्धा घेऊ शकता. गूळ ह्यामध्ये छान एकजीव करायचा. हे मिश्रण जसं जसं थंड होऊ लागतं तसं तसं हे घट्ट होत जातं. गूळ मिक्स केल्यावर हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून सेट करून घ्यायचं आहे. प्लेटला मी आधीच तूप लावून घेतलंय, त्यामुळे वड्या पाडल्यावरती लगेच प्लेटपासून सेपरेट होतील. आता चमच्याने हे वरून छान प्लेन करून घेऊया किंवा वाटीच्या तळाने सुद्धा ह्या पद्धतीने प्लेन करून घेऊ शकता. आता हे अर्धा तास थंड करायला ठेवूया. तर हे बघा, आपण हे अर्धा तास थंड करून घेतलंय. आता याच्या वड्या पाडूयात.
ह्या पौष्टिक सुखडीच्या वड्या तुम्ही रोज मुलांना डब्यामध्ये एक एक देऊ शकता किंवा सकाळी एक ग्लास दुधासोबत देऊ शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. वड्या पाडून झाल्यात, एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा, खूप छान खुसखुशीत झाली आहे. मुलांना डब्यामध्ये गोड चॉकलेट किंवा केक देण्यापेक्षा असे पौष्टिक पदार्थ नक्की देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.